नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली एकशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सात सात हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आठ हजार बारा रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पंधरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली सत्तावीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.